आकाशवाणी मुंबई रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या इलेक्ट्रिक वाहनांसाठीची टोलमाफीची अंमलबजावणी येत्या आठ दिवसात करावी असे विधानसभा अध्यक्षांचे शासनाला निर्देश गडचिरोलीत अकरा नक्षली अतिरेक्यांचं आत्मसमर्पण युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीत दिवाळीचा समावेश आणि मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा राज्यात सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफ करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी येत्या आठ दिवसात करावी आणि निर्णय लागू केल्यापासून आजपर्यंत वसूल झालेली टोल रक्कम परत करावी असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत दिले सर्व संबंधित टोल नाक्यांवर टोल न घेण्याच्या सूचना आठ दिवसात देण्यात याव्यात अशा वाहनांसाठी राज्यभर चार्जिंग स्टेशन वाढवा आणि त्यांच्या क्षमतेत देखील वाढ करा अशा सूचना अध्यक्षांनी यावेळी दिल्या याबाबतचा प्रश्न शंकर जगताप यांनी उपस्थित केला होता त्यावर वरुण सरदेसाई यांनी उपप्रश्न विचारले वाढवण मंदर ते समृद्धी महामार्ग दरम्यान होणाऱ्या नवीन रस्त्याची लांबी एकशे ब्याऐंशी किलोमीटरवरून कमी करून एकशे चार किलोमीटर इतकी करण्यात येत आहे अशी माहिती मंत्री दादा भुसे यांनी संबंधित प्रश्नाच्या उत्तरात दिली हा प्रश्न अजय चौधरी यांनी उपस्थित केला होता त्यावर मनीषा चौधरी रईस शेख योगेश सागर आदींनी उपप्रश्न विचारले दारूची दुकानं स्थलांतरित करण्यासाठी संबंधित इमारतीच्या नोंदणीकृत सोसायटीचा सा ना हरकत दाखला घेणं अनिवार्य राहील असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं गेल्या सहा वर्षात भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या तीस लाखांहून जास्त घटनांची नोंद राज्यात झाली आहे तर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळात रेबीजमुळे तीस जणांना आपले प्राण गमवावे लागले अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली स्थानिक पातळीवरच्या संबंधित संस्थांना श्वानांचं निर्विजीकरण आणि रेबीज प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत मुंबई पुणे नागपूर कल्याण डोंबिवलीसारख्या प्रमुख शहरांमध्ये भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येबद्दल चिंता व्यक्त करताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील प्रभू यांनी प्रश्न विचारला होता पुण्यातली वाहतूक कोंडी टाळण्यासाठी स्वारगेट शनिवारवाडा इथे तीन मार्गिकांचे दोन भुयारी मार्ग तयार करण्याचं काम कोणी करावं यासाठी मुख्यमंत्री लवकरच निर्णायक बैठक घेतील अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे विधानसभा सदस्य हेमंत रासने यांनी यासंदर्भात लक्षवेधी सूचनेद्वारे विचारणा केली होती राज्यातल्या औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या संदर्भात सुरक्षा उपाययोजना न पाळणाऱ्या उद्योगांवर खटले दाखल केले जातील अशी माहिती कामगार मंत्री आकाश फोणकर यांनी लक्षवेधीच्या उत्तरात दिली पुण्यात एका कंपनी स्फोट होऊन झालेल्या दुर्घटनेसंदर्भात विधानसभा सदस्य शंकर जगताप अर्जुन खोतकर बाबाजी काळे यांनी प्रश्न विचारला होता विधिमंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्याबरोबरच सत्ताधाऱ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विरोधी पक्षाची भूमिका अत्यंत महत्वाची असल्याचं लोकलेखा समितीचे अध्यक्ष विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं ते आज नागपूर विधानभवनात आयोजित संसदीय अभ्यास वर्गात बोलत होते संसदीय लोकशाहीत सत्तारूढ तसंच विरोधी पक्षांचं स्थान आणि भूमिका या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं विरोधी पक्ष शासनाची चुकीची धोरणं निर्णय जनतेच्या लक्षात आणून देतो सत्ताधारी पक्षांसोबत त्यांच्या बरोबरीनं चालणारा विरोधी पक्ष हा प्रगल्भ लोकशाहीचं लक्षण आहे त्यामुळे विरोधी पक्ष खंबीर मजबूत असणं आवश्यक आहे असं वडेट्टीवार म्हणाले विविध गटांच्या अकरा जहान नक्षली अतिरेक्यांनी आज गडचिरोली इथं पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं या सर्वांवर मिळून ब्याऐंशी लाख रुपयांचं बक्षीस होतं भामरागड दलमच्या विभागीय समितीच्या दोन सदस्यांचाही यात समावेश आहे यातल्या काही जणांनी गणवेशात शरण येऊन शस्त्र खाली ठेवली यावेळी रश्मी शुक्ला यांनी जहाल नक्षलवादी भूपती याच्या शरणागतीत महत्वाची भूमिका बजावणाऱ्या सी सिक्स्टी कमांडोंचा सत्कार केला आणि त्यांच्या कामगिरीचं कौतुक केलं तसंच उर्वरित नक्षलवाद्यांनीही शस्त्र टाकून आत्मसमर्पण करायचं आवाहन केलं गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या एकत्रित प्रयत्नांमुळे दोन हजार पंधरापासून आतापर्यंत एकूण एकशे बारा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे शासनाने दोन हजार पाचपासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे आणि पोलीस दलाने केलेल्या पुनर्वसनामुळे आजपर्यंत एकूण सातशे त्र्याऐंशी माओवाद्यांनी गडचिरोली पोलिस दलासमोर आत्मसमर्पण केलं आहे मानवाधिकारांच्या जतन आणि संवर्धनासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित राष्ट्रीय परिषदेत त्या बोलत होत्या माणूसपणाचा हक्क निर्विवाद आणि अबाधित राहिला पाहिजे असं सांगून त्या म्हणाल्या की न्याय्य समताधारित आणि संवेदनशील समाजव्यवस्था तयार करण्यासाठीची मशागत मानवाधिकार कार्यक्रम दिवस कार्यक्रमांमधून होत असते देशात न्याय हा देखील जन्मसिद्ध असला पाहिजे असं त्या म्हणाल्या ह्युमन राईट्स आर कॉन्टेंट इन व्हिजन ऑफ आवर कॉन्स्टिट्युशन हायलाइटिंग बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर वी मस्ट मेक आवर पॉलिटिकल डेमोक्रेसी ए सोशियल डेमोक्रेसी एज वेल ह्युमन राईट्स प्रमोट सोशियल डेमोक्रेस ह्युमन राईट्स encompass the right to live without fear, to learn without barriers, to work without exploitation, and to age with dignity. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत दीपावलीचा सण आता मानवतेचा अमूर्त वारसा बनला आहे युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादी दिवाळीचा समावेश करण्यात आला आहे युनेस्कोचं विसावं अधिवेशन नवी दिल्लीच्या लाल किल्ल्यात सुरू आहे त्यात संबंधित समितीच्या बैठकीनंतर हा निर्णय जाहीर झाला केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंग शेखावत यांनी समाज माध्यमावर ही माहिती दिली ही बातमी समजल्यावर देशात आणि जगभरातल्या भारतीय समुदायात आनंद व्यक्त करण्यात येत आहे दीपावली हा केवळ सण नाही तर आपल्या संस्कृती परंपरा आणि जीवनमूल्यांशी जोडलेली दृढ भावना असल्याचं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमावर आनंद व्यक्त केला आहे परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनीही या घोषणेबद्दल समाधान व्यक्त केलं आहे यापूर्वी कुंभमेळा रामलीला दुर्गापूजा गरबा अशा पंधरा भारतीय परंपरांचा तसंच पारंपरिक कौशल्यांचा समावेश या यादीत झाला आहे अमृत भारत रस्वस्थानक योजनेअंतर्गत देशभरात आतापर्यंत एकशे साठ रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात आला असल्याचं मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं या योजनेअंतर्गत एक हजार तीनशे स्थानकांचा विकास केला जाईल असं वैष्णव म्हणाले गेल्या अकरा वर्षात देशभरात दहा हजार एकशे सत्तर टपाल कार्यालय उभारण्यात आल्याचं केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आज लोकसभेत सांगितलं देशभरात एक लाख चौसष्ट हजार टपाल कार्यालय आहेत असं त्यांनी सांगितलं दोन हजार तीस पर्यंत दहा कोटी टन कोळशांपासून इंधन वायू निर्मिती प्रकल्पाचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं असून यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च येणार असल्याचं केंद्रीय कोळसा मंत्री सतीशचंद्र दुबे यांनी लोकसभेत सांगितलं देशाची धान्य साठवण क्षमता वाढवण्यासाठी जगातला सर्वात मोठा धान्य साठवण उपक्रम केंद्र सरकारने सुरू केल्याचं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज राज्यसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं देशात पहिल्यांदाच सहकारी संस्थांमार्फत गोदामं बांधण्यात आली आहेत साठवण क्षमता वाढल्यामुळे धान्याचं नुकसान कमी होईल आणि शेतकऱ्यांनी लाभ होईल अमेरिकेतला मोठा उद्योग समूह अमेझॉनने भारतात दोन हजार तीस पर्यंत पस्तीस अब्ज डॉलर्स गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे कंपनीचे उपाध्यक्ष अमित अगरवाल यांनी आज नवी दिल्लीत आयोजित अमेझॉन संभव परिषदेत ही घोषणा केली विकसित भारताच्या उद्दिष्टांशी अमेझॉनची प्रगती सुसंगत असल्याचं सांगून ते म्हणाले की या गुंतवणुकीतून दहा लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होईल कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात वाढ दळणवळण आणि इतर पायाभूत सुविधा विकास रोजगार निर्मिती आणि लहान उद्योगांना पाठिंबा ही या गुंतवणुकीची उद्दिष्ट असतील याआधी मायक्रोसॉफ्टने सतरा अब्ज डॉलर्स गुंतवणुकीची घोषणा केली आहे पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणी आरोपी व्यापारी मेहुल चोक्सी याच्या प्रत्यार्पणाला आव्हान देणारी याचिका बेल्जियमच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली आहे यामुळे चोक्सीच्या प्रत्यार्पणाच्या कारवाईतला अडथळा दूर झाला आहे भारतात आपला छळ होईल असा दावा चोकसीने याचिकेत केला होता मात्र इतर कैद्यांप्रमाणे चोक्सीलाही मानवाधिकार संरक्षण मिळेल आणि निपक्षपाती सुनावणीची संधी मिळेल हा भारतीय यंत्रणांचा युक्तिवाद बेल्जियमच्या सर्वोच्च न्यायालयाने ग्राह्य मानला इंडिगो विमान कंपनीच्या उड्डाणांमध्ये गेल्या काही काळापासून निर्माण झालेल्या अनियमिततेच्या बाबत दिल्ली उच्च न्यायालयात आज सुनावणी झाली या अनियमिततेमुळे अडकून पडलेल्या प्रवाशांसाठी सरकारनं उचललेली पावलं वैमानिकांच्या कामाच्या अवयवाचे नियम लागू करण्यात झालेला विलंब आणि इंडिगोच्या कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत न्यायालयानं सरकारला प्रश्न विचारले इतर विमान कंपन्यांनी या परिस्थितीत तिकिटं चार ते पाच हजारांवरून तीस हजार रुपयांपर्यंत नेऊन प्रवाशांना धारेवर धरलं असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं ठळक बातम्या पुन्हा एकदा इलेक्ट्रिक वाहनांसाठीची टोलमाफीची अंमलबजावणी येत्या आठ दिवसात करावी असे विधानसभा अध्यक्षांचे शासनाला निर्देश गडचिरोलीत अकरा नक्षली अतिरेक्यांचं आत्मसमर्पण युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादी दिवाळीचा समावेश आणि मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात नमस्कार आकाशवाणी